एक नंबरचा लेडर.
आपटू नका जास्त.
अरे दीपक नांदे.
ओय दीपक दा.
अरे मारलं नाही एकदा ये.
एकदा येते का? भाजीपाला आहे का? गेला पालक भाजी घेतली, सडली.
ए अमरे, उठा.
तुम्ही रेडर पंडित बोलणे, उवा पंडित बोलणे. शाबास, क्या लग्नवाली टीम आहे मात्र जोराची. पंडित बोलणे बरोबर पकड का जरा.
काय अमरे, उठ.
वा नामदेव उमेश नांदे, वा. एक गडी बाद पास्टूर संघाचा. शाबास, यायची आहे मात्र फिल्डिंग. अरे बनून झाला ना, हाफ टाइम झाला नाही, यायची फिल्डिंग मस्त आहे माझं. हा. झेंडू बाम आहे सगळे. अरे एक गडी बाद, रतन शिंदे बाद झालेले आहे. त्याला गटून नाही राहिला कॉर्नरले.
उठ ए, उठ रे. ओय.
आता नका मारू रे, लग्नाला आहेत ते. वा पंडित. हे शिट्टी वाजवून जा ना. लागली का? आम्हाला इकडे दिसून नाही राहिलं बरोबर.
चष्मा नाही, चष्मा.
चष्मा काढून ठेवला आता.
2 पॉईंट.
दोन का तीन?
दोन, दोन, दोन.
दोन झाले का?
हाफ टाइम आपण शिक्के. वा महेश नांदे.
एम्पायर जरा तिकडे व्हा ना.
पंडित भोंडे जरा काय ना काय कॉर्नर काढा ना.
खाली बसून का.
एवढं पैसे काय काम आहे? वा बंडू नांदे नाटीव पडले होते. ते का पार्टी आहे का आपली? हो ना, ते ट्रॅक्टर जागा मुर्गा त्याला पण हे जमत नाही. एक का दोन?
एकच एकच एकच.
एक एक गडी त्याचा यायचा इकडे त्याचा बारके आहे ते हे मोठे झाले. एक का दोन? एकच आहे का? नाही नाही, उठू नका. 100 रुपयात मुक्का कोण पैसे काढायले घरात बोल बिया सरके बसा हो पंच कमिटी अंगात आली का काय ते? वा रे वा पंडित, याले म्हणतात पंडित बोलणे. जुने रे राहते ते खुल्यातले. पहिल्या टीमीत पाहिजे काढणार आहे ते जुने, आता जरा घसरले ते. पाच का सहा? रत्न्या भुकू नको बे. ते का गाडी आहे का आपली? हे जुने रे पंडित बोलले. एक तर आहे त्याचा. थकले का काय हो? थकले वाटते बाबा. मारला वाटते ना? नाही का? मग त्याच्या घरी घेतात ते. हो, एक माणूस द्यायचा. काय सारे बाहेर खाऊ थंडेगार झाले, काय जमणार आहे यायले?
शाबास रतन शिंदे. अरे बंडू झाला. हे आहे तर जुनी पिल्ल. काय चाललंय? घोषणा नका यायले. लय चक्री आहे बुवा इथं अजून.
लोकेशन पाठवू का?
शाबास. ते वजनानच पडत इतके तर. फायदा लात हाणेल ते एखाद्याच्या. शाबास. बोलून राहिले काय डोसकं धरत का काय? त्या डोसकं दाबतं द्यायचं. महेश नांदे. आणि अरे झाटे बॉल झाला ना तिकडे पलीकडे शिल्यावरचे. जमत नाही द्यायचं. ए गोल्या. काय तोड करू बा. आता कॉर्नर बदललं बरं जुन्या माणसाचं. मांगा आउट झाले चालतात ते. शाबास, 2 पॉईंट. आता गेली समजा टीम जुनी आहे. आता पडला याचा पाला. हा रामा भोंडणे, माजी उपसरपंच. हा नाही रे, लय घोषू नका पण. मात्र तुम्ही तरी तुम्हाला तर काय बिड्या करता का काय? दोन. एक जागा दोन.
मजा आली का? मला काही दाबलं नाही, तुम्हाला तरी दाबलं, आम्हाला काही दाबलं नाही.
ठीक आहे.
असं मला अबे हे गण्या तेच दाबत दोघं. ते तर बाई ते बारका तर सोडेल नाही. ओ बा ते
काय एक का दोन?
नरसिंह बाबा आहेत ना बोय. बाबा हाणू हाणू बघ दासू नाव बघा हाणू दासू करते.
अरे झाटे भाऊ ना, तुम्हाला काही टाकता मग पार्टी? आता एक तर आहे त्याचा. शाबास, याले म्हणतात पकड पंडित.
अरे पाहुणे चहा की काय रे?
अरे रे फुलच्या बाजार रे, अरे दाबू नका हो बाबा. सतत 15 वर्ष खेळलेले पिल्लर आहे तिथे.
आबा
एका झटक्यात देतात दोन दोन.
काही दिसा लागलं नाही रे. अरे धरा. ए शिव
ए बाबा, पकड याले म्हणतात पकड बा यायची.
शिव ए कसं पकडू यार. याचं मला
अरे बंडा झाड खाऊन नाही.
आपण मारू. ओ काका.
एक आहे, एक एक. अरे लोन फिटत नाही तुम्हाला.
अरे वाना काय झोपले का काय काही? आपल्याकडे घ्या म्हणा काय त्यातनी. गणेश करवते, भारत नांदे, दोघ जण बसतात ते आपले. शिल्लक आवडेल तुम्ही रे. आला नंबर तर द्या पाहिजे, नाही देऊ नका मला.
लाल बनेल वा, लाल बनेल, लाल बनेल. चालिए आता जमान आहे.
पूर्ण आले म्हणा.
ते पांघरे झाले कोणत्या घरात म्हणा. शिवाजी बंगल्यापासून कला म्हणा इकडे.
पुढे ना पुढे याच्या
सगळं चालते.
उतरला उतरला, दोन लोणा झालेल्या का तुमच्या?
त्याच्यावर.
दोन लोणा 200 रुपये ह्याला घ्यायचे कोणाला? त्याले एक एक विमल आणून द्या लागते दुकानातून. एक एक विमल यायले, वाहन विमल एक एक.
विमल गिमल लागतील तिकडे आता बरं. अरे धरा ना.
काही धरता तुम्ही सांगा.
108 लाता मारत तेव्हा धरतात ते. पंडित तसा काय काय उभाच राहायचं तसा काय तसं काय बैलाकडेच आहे. इतकी आतली लाता मारायला लागली डबल डबल टिप झटके. डायरेक्ट चहा करून आण मारे.
खेळ द्या, खेळ द्या, खेळ द्या.
12च्या पुढे झोपतात मग आम्ही. आणि ते कोण्या टीम खेळतील ना मग भारत नांदेड गणेशकर होते.
आता नाही जेवत आता. त्याची ताकद टिकते का तुमच्या पुढे? त्याची ताकद नाही टिकत. डायरेक्ट
समजा तुम्हाला फोर तुम्ही खेळा जा म्हणा घराकडे मग.
घे ना, कोणत्या राहिले ते बोला, टीमा नोंदवून घ्या.
सगळा तमाशा आहे ती दिवसा तमाशा. मग कबड्डी कुठे घ्यायच्या?
चिट्ट्या करा ना तो रोख. कोण आहे? बोला ना त्याला, ते लास्ट पाडा म्हणा.
अरे सुखनंदन लोकांना घ्या तुमच्या टीमीत एक.
मग त्या तर उडून जातील ना ते.
जात ना उडून. त्याची एक झलक पाहिली तर बस झाली.
पाटील, ओ पाटील, आपली टीम कुठे गेली? संजय बोलणे.